सचिवाचा सहकारी संस्थेच्या निबंधकाबरोबर पत्रव्यवहार पाहणार आहोत. हा पत्रव्यवहार सुरू करण्यापूर्वी आपण प्रत्यक्षात पत्राचा आराखडा कसा असतो त्याबद्दलची माहिती घेऊया. पत्राच्या आराखड्यामध्ये सुरुवातीला डाव्या बाजूला दूरध्वनी, त्याच ओळीमध्ये दूरध्वनीच्या खाली जावं क्रमांक, अंतर्गत पत्ता, नाव किंवा हुद्दा आणि पत्ता लिहिलेला असतो. तर दूरध्वनी क्रमांकाच्या उजव्या बाजूला दिनांक नमूद केलेला असतो. त्यानंतर पत्ता लिहिल्याच्या नंतर खालच्या बाजूला थोडासा समास सोडून विषय नमूद केलेला असतो आणि विषयाच्या खालोखाल संदर्भ दिलेला असतो. त्यानंतरच्या खालच्या ओळीला सुरुवातीला परिच्छेद न बदलता अभिवादन नमूद केले जाते आणि त्यानंतर पत्राचा मुख्य भाग, पत्राची प्रस्तावना, पत्राचा आशय आणि पत्राचा समारोप नमूद केला असतो. तसेच पत्राचा समारोप हा नाविन्यपूर्ण, सौजन्यपूर्ण केलेला असतो. त्यानंतर स्वाक्षरी नमूद केली जाते सचिवाची आणि स्वाक्षरीच्या डाव्या बाजूला त्याच्या खालच्या ओळीला सोबत जी सहपत्रे किंवा सोबत जोडलेली असतात ती नमूद केली जातात किंवा त्याच्या आद्याक्षरे नमूद केली जातात. आणि या पत्राच्या प्रती जर आपण इतर ठिकाणी पाठवल्या असतील तर त्या प्रतिलिपीबाबतची माहितीसुद्धा नमूद केलेली असते. असा हा सर्वसाधारणपणे पत्राचा आराखडा असतो. त्यानंतर आपण सचिवाचा जो सभासदाशी पत्रव्यवहार आहे त्याकडे वळूया. त्यामध्ये सभासदाशी पत्रव्यवहार होत असताना सभासदत्व मंजुरीचे पत्र, सभासदत्व नामंजुरीचे पत्र, भागाच्या हस्तांतरणाबाबतचे पत्र, कर्ज मंजुरीबाबतचे पत्र, कर्ज थकबाकीदारा स्मरणपत्र, अशा पत्राचा समावेश केलेला असतो. त्याचबरोबर सहकारी संस्थेच्या सभासदाच्या सभेबाबतची म्हणजे सहकारी संस्थेच्या पहिल्या साधारण मंडळीची सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका, त्याचबरोबर अधिमंडळाच्या वार्षिक सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका, त्यानंतर लाभांश वाटपासंबंधीचे पत्र, त्यानंतर अधिमंडळाच्या विशेष सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका अशा सभासदाबाबतच्या पत्राचा समावेश असतो. आता यामधील पहिले पत्र म्हणजे सभासदत्व मंजुरीचे पत्र. आता या पत्रामध्ये आपण पत्राच्या आराखड्यामध्ये पाहिल्याप्रमाणे सुरुवातीला संबंधित जी संस्था असते त्या संबंधित संस्थेचा जो पत्ता असतो तो सुरुवातीला पत्राच्या मध्यभागी वरच्या भागात लिहिलेला असतो. त्यानंतर डाव्या बाजूचा मजकूर दूरध्वनीपासून ते प्रतीच्या पत्त्यापर्यंत आणि दूरध्वनीच्या समोर दिनांक नमूद केलेला असतो. त्यानंतर हे पत्र सभासदत्व मंजुरीबाबतचं आहे म्हणून विषयामध्ये विषय लिहिल्यानंतर सभासदत्व मंजुरीबाबतचे पत्र असे नमूद केले असते. विषयाच्या खालोखाल संदर्भ नमूद केलेला असतो. तो संदर्भ म्हणजे सभासदत्व होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीने सभासदत्व होण्यासाठी किंवा सभासदत्व मिळण्यासाठी ज्या दिनांकाला अर्ज केलेला आहे त्या अर्जाचा दिनांक नमूद केलेला असतो. म्हणजेच आपला सभासदत्वासाठीचा अर्ज दिनांक डॅश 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 काय असेल ते असेल नमूद केलेले असते. त्यानंतर डाव्या बाजूला परिच्छेद न बदलता महोदय लिहिल्यानंतर सभासदत्व मंजुरीबाबतच्या पत्रामध्ये जो आशय असतो तो म्हणजे आपण कोणत्या तरी तारखेला सभासदत्वासाठीचा अर्ज केलेला असतो, तो विशिष्ट तारखेला व्यवस्थापन समितीच्या म्हणजे संचालक मंडळाच्या सभेत मंजूर झालेला असतो आणि मंजूर झालेल्या तारखेपासूनच त्या व्यक्तीला त्या संस्थेचं सभासद देण्यात आलं असतं. हा भाग नमूद केला जातो आणि सभासदत्व मंजूर केलेलं असल्यामुळं परिच्छेदामध्ये सहकारी संस्थेच्या सभासदासाठी भागासाठी जी रक्कम आहे ती रक्कम आपण हे पत्र मिळाल्यापासून 15 दिवसाच्या मुदतीत कार्यालयात भरावी असे कळविले जाते आणि त्यानंतर आपल्याला भाग दाखला मिळेल असे सुद्धा नमूद केले जाते. त्यानंतर डाव्या बाजूला कळावे लिहून उजव्या बाजूला आपला विश्वासू सही, सचिवाचं नाव, सचिव आणि हे पत्र आपण संचालक मंडळाच्या आदेशानुसार, म्हणजे संचालक मंडळाची बैठक झालेली आहे, त्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे त्यानुसार लिहिलेलं असल्यामुळं संचालक मंडळाच्या म्हणा किंवा व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार असे नमूद करावे लागते. आता त्यानंतरचं पत्र आहे सभासदत्व नामंजुरीबाबतचे पत्र. आता यामध्ये सुरुवातीला आपण संबंधित सहकारी संस्थेचा पत्ता लिहितो. त्यानंतर दूरध्वनीपासून प्रतीचा पत्ता लिहिल्यानंतर जावा क्रमांकाच्या समोर दिनांक नमूद केला जातो. त्यानंतर हे पत्र हे सभासदत्व नामंजुरीबाबतचं पत्र आहे, म्हणजेच विषय लिहित असताना विषय हा सभासदत्व नामंजुरीबाबत म्हणून लिहावा लागेल. त्यानंतर विषयाच्या खालोखाल संदर्भ जो लिहायचा आहे आपल्याला, विशिष्ट तारखेला एखाद्या व्यक्तीनं सभासदासाठी अर्ज केलेला आहे ती तारीख इथं नमूद करावी लागते. म्हणजेच आपला सभासदत्वासाठीचा अर्ज दिनांक डॅश डॅश काय असेल ती तारीख. त्यानंतर पॅरेग्राफ न बदलता त्याच्या खालच्या वेळेला आपण महोदय लिहितो आणि जी खालची माहिती जी आहे ती नमूद करत असताना आपण त्यामध्ये नमूद करतो की आपण सहकारी संस्थेच्या सभासदत्वासाठीच्या दिनांक डॅश डॅश रोजी केलेल्या अर्जाच्या संदर्भात आपणास कळवण्यात येते की आपला अर्ज विशिष्ट तारखेला झालेल्या व्यवस्थापन मंडळाच्या किंवा संचालक मंडळाच्या सभेत नामंजूर झाला आहे. आणि त्यानंतरच्या पॅरेग्राफमध्ये आपण असं नमूद करायचं की तो कोणत्या कारणानं नामंजूर झालेला आहे. आता उदाहरणार्थ आपण एखाद्या कार्यक्षेत्रामध्ये विशिष्ट गावेच येतात म्हणून आपण नमूद करायचं त्याच्यामध्ये आपण जो सहकारी संस्थेच्या सभासदत्वाचा अर्ज केलेला आहे त्या सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रात आपले गाव येत नसल्यामुळे किंवा आपण त्या गावातील रहिवासी नसल्यामुळे आपणास सभासदत्व करून घेता येत नाही हे नमूद करून नाईलाजाने आपल्याला सभासदत्व होता येत नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो असे सुद्धा सचिवाला नमूद करावं लागते. आणि संबंधित व्यक्तीनं भागासाठी जर काही रक्कम भरली असेल तर ती ह्याच अर्जाबरोबर विशिष्ट बँकेच्या धनादेशाद्वारे परत करत आहोत असे नमूद करावं लागेल. त्यानंतरच्या ओळीला कळावे लिहिल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये आपला विश्वासू सही, सचिवाचं नाव, सचिव आणि हे पत्रसुद्धा संचालक मंडळाच्या आदेशानुसार लिहिलेलं आहे म्हणून संचालक मंडळाच्या आदेशानुसार लिहिल्यानंतर त्या साईडला म्हणजे उजव्या साईडला त्याच्या खालच्या ओळीला म्हणजे संचालक मंडळाच्या आदेशानुसारच्या खालच्या ओळीला सोबत जे आपण जे रक्कम परत केलेली आहे भागासाठी ते लिहून सोबत लिहून धनादेश क्रमांक काय असेल तो याने आपण परत करत आहोत जो आहे म्हटलेला आहे तो सोबत धनादेश क्रमांक आणि त्याचा क्रमांक लिहावा लागतो. त्यानंतरचं पत्र आहे भाग हस्तांतरणाबाबतचे पत्र. आता या पत्रामध्ये सुरुवातीचा वरचा पत्ता लिहिल्यानंतर दूरध्वनीपासून प्रतीचा पत्ता लिहिल्यानंतर दूरध्वनीच्या खाली जावं क्रमांक लिहिलेला असतो, त्याच्या समोरासमोर म्हणजे उजव्या बाजूला दिनांक लिहिला जातो. म्हणजे ज्या दिनांकाला आपण त्या संबंधित व्यक्तीला किंवा संबंधित सभासदाला पत्र पाठवतो तो दिनांक लिहिला जातो. त्यानंतर विषय जो आहे, विषय आहे भाग हस्तांतरणाबाबतचं पत्र आहे, म्हणून भागाच्या हस्तांतरणास मंजुरीबाबत असं आपण विषयामध्ये नमूद करतो. हे सुद्धा आपण संदर्भ लिहित असताना विशिष्ट तारखेला हस्तांतराबाबतचा अर्ज सहकारी संस्थेकडे आलेला असतो, म्हणून संदर्भ लिहिताना आपला भाग हस्तांतरणाबाबतचा अर्ज दिनांक जो दिनांक दिला असेल ती दिनांक नमूद करावं लागते. विषय आणि संदर्भ झाल्यानंतर डाव्या बाजूला पॅराग्राफ न बदलता महोदय लिहिल्यानंतर त्याच्या खालच्या ज्या ओळी आहेत महोदयच्या खालच्या, त्यामध्ये आपणाला वरील विषया संदर्भात आपणास कळवण्यात येते की आपण दिनांक डॅश डॅश रोजी भागाच्या हस्तांतराचा अर्ज आम्हास दिला होता. सदर अर्जाच्या संदर्भात आपणास कळवण्यात येते की दिनांक डॅश डॅश रोजीच्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये आपल्या अर्जावर विचार होऊन आपला अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणून आपल्या नावावर क्रमांक अमुकपासून अमुक क्रमांकाचे भाग जे आहेत ते विशिष्ट व्यक्तीच्या किंवा त्या व्यक्तीचं नाव देऊन त्यांना हस्तांतरित करण्यात आलेले आहेत असं नमूद केलं जातं. आणि त्या तारखेपासून आपलं सभासदत्व कमी करण्यात येईल किंवा सभासद नोंदणी पुस्तकातून आपलं नाव कमी करण्यात आले आहे अशी माहिती नमूद केली जाते. आणि शेवटी कृपया आपण याची नोंद घ्यावी ही माहिती दिली जाते. त्यानंतर कळावे लिहिल्यानंतर उजव्या बाजूला आपला विश्वासू सही, सचिवाचं नाव, सचिव आणि या पत्राला सुद्धा आपण संचालक मंडळाच्या आदेशानुसारच पत्र लिहिलं आहे म्हणून संचालक मंडळाच्या आदेशानुसार नमूद केलं जातं. त्यानंतरचं पत्र आहे कर्ज मंजुरीचे पत्र. आता कर्ज मंजुरीच्या पत्राच्या बाबतीत सुरुवातीचा पत्ता आपण लिहितो संस्थेच्या नावाचा, त्यानंतर दूरध्वनी जावक क्रमांक प्रतीचा पत्ता लिहितो. यामध्ये सुद्धा आपण जावक क्रमांकाच्या समोर ज्या तारखेला आपण पत्र त्या संबंधित सभासदाला लिहिलं आहे ती तारीख नमूद केली जाते. त्यानंतर विषय जो आहे तो कर्ज मंजुरीबाबत म्हणून नमूद करायचा आणि संदर्भ जो आहे विशिष्ट तारखेला विशिष्ट सभासदानं कर्जाची मागणी केली असते म्हणून संदर्भामध्ये आपला दिनांक डॅश डॅश रोजी कर्ज मागणीचा अर्ज ही माहिती नमूद केल्यानंतर त्याच्या खालच्या ओळीला डाव्या बाजूला पॅराग्राफ न बदलता महोदय नमूद केल्यानंतर जी कर्ज मंजुरीबाबतची माहिती लिहायची ती माहिती लिहिताना त्या माहितीमध्ये वरील विषयाच्या संदर्भात आपणास कळवण्यात येते की सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीच्या डॅश डॅश रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत आपल्या कर्ज मागणी अर्जावर विचार होऊन आपला कर्ज मागणी अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. आपणास विशिष्ट रकमेचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे, तरी आपण सहकारी संस्थेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा जेणेकरून आपल्याला कर्जाची रक्कम ताबडतोब अदा करण्यात येईल. त्यानंतर कळावे लिहिल्यानंतर नेहमीप्रमाणे उजव्या कोपऱ्यामध्ये आपला विश्वासू सही, सचिवाचं नाव आणि सचिव लिहिलं जातं.
त्यानंतर कर्ज थकबाकीदारास स्मरणपत्र. आता कर्ज थकबाकीदारास स्मरणपत्र हे ज्या व्यक्तीनं कर्जाची रक्कम वेळेवर भरलेली नसते त्यांना स्मरणपत्र किंवा स्मरण करून देण्यासाठी हे पत्र लिहिलेलं असतं. त्यामध्ये सुरुवातीला सहकारी संस्थेचा पत्ता नमूद केलेला असतो. त्यानंतर दूरध्वनीपासून प्रतीच्या पत्त्यापर्यंतच्या माहितीमध्ये जावा क्रमांकाच्या समोर आपला दिनांक नमूद करावा लागतो. त्यानंतर विषय जो आहे, विषय म्हणजे कर्ज फेडीबाबत स्मरण. त्यानंतर महोदय लिहिल्यानंतर जी जी खालची माहिती आहे, त्यानंतर या ठिकाणी जी माहिती लिहायची आपण की आपण दिनांक डॅश डॅश रोजी संस्थेकडून डॅश डॅश रकमेचे कर्ज घेतलेले होते. हे कर्ज मागील 3 महिन्यापासून आपण भरलेले नाही, त्यामुळं व्याजासह आपणाकडून विशिष्ट रक्कम अजून येणे बाकी आहे. सदर रक्कम आपण विशिष्ट तारखेच्या आत भरणे आवश्यक होते. आपण तशी रक्कम भरणा न केल्यामुळे सदर रक्कम थकबाकी झाली आहे. त्याच्यानंतरच्या पॅराग्राफमध्ये नमूद करायचं, आपणास ही सूचना मिळाल्यापासून 15 दिवसाच्या मुदतीत सदर रकमेचा भरणा संस्थेच्या कार्यालयात करावा. वरील मुदतीत रक्कम भरणा न केल्यास नाईलाजाने आपणावर कायदेशीर कारवाई करणे भाग पडेल आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सर्वस्वी आपणावर राहील, याची नोंद घ्यावी. ही माहिती नमूद केल्यानंतर याच्या खालच्या ओळीला पॅरेग्राफबद्दल कळावे लिहिल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये आपला विश्वासू सही, सचिवाचं नाव आणि सचिव ही माहिती नमूद करावी लागते.